नमस्कार. आता सत्या हा बाहेर पडलेला असतो आणि तो आता कामानिमित्त चौकशी करत असतो. सत्याला वाटत असतं की आपल्याला सुद्धा एखादं काम मिळावं, जेणेकरून एखादी गाडी चालवण्याचं काम आपल्याला भेटलं तर आपण सुद्धा चार पैसे एक्स्ट्रा कमवू. म्हणून सत्या इकडे तिकडे आता काम शोधत असतो. सत्या रस्त्याने जात असताना त्याला एक माणूस भेटतो. सत्या त्या माणसाला म्हणतो, अहो साहेब, तुम्हाला एखाद्या ड्रायव्हरची गरज आहे का? त्यावर तो माणूस म्हणतो, काय काय म्हणालास? त्यावर सत्या म्हणतो, होय, मी तेच म्हणालो. अहो तुमच्या तुमच्याकडे गाडी आहे ना, मग त्या गाडीवरती एखाद्या ड्रायव्हरची गरज आहे का? त्यावर तो माणूस म्हणतो, होय गरज आहे, पण नुसती माझ्याकडे ड्रा गाडी आहे आणि गाडीवरती ड्रायव्हरचीच गरज आहे असं नाही आहे. माझ्याकडे गाडी आहे, तिच्यावरती ड्रायव्हर हवाच, पण त्यासोबत आणखी पडेल ते काम करणारा माणूस मला हवा. ड्रायव्हर प्लस घरातील बाकीची कामं जर त्यांनी केली तर मला सगळं सोयीस्कर पडेल. तू करशील का ती कामं? त्यावर आता सत्या म्हणतो, होय करेल ना. त्यावर तो साहेब म्हणतो, मी तुला हजार रुपये देईन. त्यावर सत्या म्हणतो, काही हरकत नाही. आता सत्याला ते काम मिळालेलं असतं, जेणेकरून त्याचं जे पॅशन असतं गाडी चालवणं किंवा गाडी रिपेअर करणं, गाडीशी निगडीत त्याचं पॅशन असल्यामुळे त्याला त्या संदर्भात काम मिळालेलं असतं. त्यामुळे सत्या खुश असतो. आता इकडे मीरा ही तिच्या बेडरूममध्ये झोपलेली असते. तेवढ्यात आता निरुपा मीराला शोधत शोधत येते. मीराचा दरवाजा खोलते, बघते तर मीरा आतमध्ये झोपलेली आहे. निरुपा म्हणते, बघा ही महाराणी छानपैकी झोपलेली आहे आणि आम्हाला चहा नाश्ता कधी मिळणार? असं बोलून मीरा आता निरुपा आता मीराच्या जवळ जाते आणि बघते मीरा छान झोपलेली आहे. निरुपाचा जळफळाट झालेला असतो. आता छान झोपलेल्या मीरावर निरुपा ही पाण्याचा फवारा मारते, पाणी फेकून मारते. मीरा झोपेतना जागी होते, म्हणते, काय झालं काय झालं सासूबाई, असं मीरा विचारते. तर इकडे सत्या आता त्याचं भेटलेलं काम हे करण्यासाठी आता इकडे गाडीवर आलेला असतो. आता सत्या ती गाडी घेऊन निघालेला असतो. सत्या गाडी चालवत असतो तर तो माणूस मागे बसलेला असतो. सत्या गाडी चालवत असताना रस्त्यात एक खड्डा येतो. रस्त्यात आलेला खड्डा हा सत्याला पटकन न दिसल्यामुळे गाडी थोडी पंपिंग होते आणि आता तो माणूस म्हणतो, ए काय करतोस रे, तुला व्यवस्थित गाडी चालवता येत नाही का रे? अरे एक गोष्ट लक्षात घे, ही तुझी ती टी परमिटवाली गाडी नाही आहे, ही गाडी आहे माझी, मी स्वतःच्या पैशातना घेतलेली गाडी आहे आणि यासाठी मी स्वतःचे पैसे खर्च केलेले आहेत आणि तू कशी पण चालवलीस तर ती मला जमणार नाही. आता सत्याला थोडा राग आलेला असतो. आता सत्या त्या माणसाला काही बोलणार तेवढा सत्या मनात विचार करतो, धूमकेतूने आपल्याला काय सांगितलेलं आहे, जर राग आला तर आपण एखाद्या फळांची नावं घ्यावी किंवा मिठाईची नावं घ्यावी. आता तो सत्या मिठाईची नावं घेऊ लागतो, बासुंदी, जिलेबी अशी खूप काही नावं घेत असतो. तो माणूस म्हणतो, अरे काय ग काय बोलतोयस, मी काय बोलतोय तुला कळतंय का?
आता सत्या ते नावं घेतच राहतो. आता तो माणूस म्हणतो, अरे बापरे, मी याला एवढं बोललो तरी याला काही फरक पडला नाही, ह्याचा अर्थ ह्याचं डोकं ठिकाणावर नाही वाटतं. आता त्या माणसाला सत्याची भीती वाटलेली असते. आता सत्या नेमकं त्या माणसासोबत काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.